तिथं की माणसाला हसणं आहे, कुठल्या मुक्या प्राण्यांना हसणं नाहीये. हा निसर्ग आपल्याला देत राहतो, कधी घेत नाही. आणि निसर्गानं खरंच आपल्याला सगळ्यांना दिलेलं आहे. चित्तपल्लीचं काय सांगावं, ते कलियुगाचे अवतार आहेत दादा, ते खरंच कलियुगाचे कृष्ण आहेत. माझं नाव आहे अंबादास विनायक कनकटी. छंद नाही हा परिस्थितीने शिकलोय, कारण ज्यावेळी परिस्थिती बेकार होतं की माणसं जवळ करत नव्हते, मग पक्ष्यांच्या सानिध्यात राहून मी पक्ष्यांचा आवाज शिकलो. त्यावेळी टीव्ही नसायचा, मग पक्ष्यांच्या सानिध्यात राहून मी रडण्यापेक्षा तो पक्षी मला हसवायचं, की ते सांगायचं की अरे हसणं माणसाला आहे, आम्हाला नाहीये, तुम्हाला हसणं आहे, हसा. अशा पक्ष्यांच्या सानिध्यात राहून हे मी कला अवगत केलो. वयाचा 10 वर्षापासून माझं हे म्हणजे बोबडं बोलत होतो, मला माणसं जवळ करत नव्हते, चिडवत होते, मारत होते. मग माझ्या आईकडे जायचं, सांगायचं आई मला का मारतात, मला का असं करतात. अरे राहू दे रे, देवानं दिलेलं तुला ते हे आहे, बोबडा आहे, तुझ्यामुळे हसतात ना, हसणं पुण्य आहे, हसणं हा परमपुण्य आहे, माझ्या आई सारखं सांगायचं. त्यामुळे मी ते आवाज अवगत झालेला आहे. मी असं 70 आवाज काढतो दादा. आता मी थोडा आवाज काढला ते पक्ष्यांचाही प्रतिसाद मिळतो. आता हे सुंदर आवाज येतोय, तिथं रिस्पॉन्स बघा, हे बघा, म्हणजे माणसं माणसाला ओळखत नाही एवढं बघा.
आणि कुठले कुठले आवाज येतात?
इतकं सुंदर, म्हणजे किती सुंदर असतं बघा त्यांचा प्रतिसाद. आणि हे पक्षी सांगत असतात नेहमी, सबसे बडी चीज हसी है, हसी है तो खुशी नहीं तो जिंदगी में कुछ भी नहीं. की माणसाला हसणं आहे, कुठल्या मुक्या प्राण्यांना हसणं नाहीये, पक्ष्यांना प्राण्यांना हसणं नाहीये. त्यासाठी मी हे शो करत. मी वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे, एखादा गल्लीतलं कुत्रं ते कसं बोलतोय, कसं ओरडतोय, पहाटेचा वेळ, कोकिळाचा आवाज, त्याच्यानंतर सुंदरसा मोर नाचत असतो आणि आपल्याला सांगत असतो नेहमी आनंदित राहा. सुंदरसा गोड बोलणारा पोपटी सांगतोय नेहमी गोड बोला, ज्याला राग येतोय म्हणजे ते रोग येतोय म्हणे, त्याला राग त्याला रोग. इतकं सुंदर पोपट गोड बोलतोय. आणि त्याच्यानंतर किंगफिशर तोही सुंदर गातोय. अशा वेगवेगळ्या एखादा गल्लीतलं कुत्रं समजा, एखादा एक कुत्रं ओरडले की 4 कुत्रं कसे येतात. घाबरू नका, मी आवाज काढतो, चावणार कुत्रं नाही, आवाज काढणार गल्लीतलं कुत्रं.
वेगवेगळ्या पद्धतीने आवाज याचा ऐकून दुसरं येतोय, अशा वेगवेगळा आवाज अवगत झालेला आहे.
आपल्या सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता.
हो, चित्तमपल्ली साहेबांचा काय सांगावा, जणू काही मला त्यांनी बोलवलं का असं वाटलं, कारण साहित्य संमेलनमध्ये फार मोठं संधी दिलं होतं. मी चार भिंतीच्या आत होतो. मला खरंच चित्तमपल्लीचं काय सांगावं, ते कलियुगाचे अवतार आहेत दादा, ते खरंच कलियुगाचे कृष्ण आहेत. ते पक्ष्यांच्या सानिध्यात, ते जंगलात राहणे, 40 वर्ष ते आयुष्य जंगलात काढले. म्हणतात ना, पक्षी सुसुरी म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सुहरी, ते खरंच वृक्षवल्ली आम्हा सुहरी दादा. पक्षी सुंदर गातात, सुंदर बोलतात. त्या चित्तमपल्ली साहेबमुळे मला 1900 साहित्य संमेलनमध्ये संधी मिळालं होतं. त्यावेळी कावळे जमा केलं होतो आणि परवा श्रद्धांजली वाहताना मी माझ्या डोळ्यात हसरू होते, तरी मी काढू का नको, काढू का नको, तरी एक शेवटीच आपण श्रद्धांजली वाहूया. त्या माणसाचं किती कौतुक केलं कमी आहे. खरंच ते अवतार होते, ते अवतार. आणि मग पत्रकार लोक सगळं म्हणाले, अरे आवाज काढ, आवाज काढ. मी थोडं प्रयत्न केलो की आवाजांचं श्रद्धांजली आपण वाहू. निसर्ग निसर्ग तर ते 40 वर्ष निसर्गात राहिले आणि मी पक्षी मित्र. एवढं सांगेन की झाडे लावा, झाडे जगवा. पक्षी आहेत तर झाडे आहेत, झाडे आहेत म्हणून पक्षी आहेत, आपण आहोत. निसर्ग सगळ्यात महत्व आहे. हा निसर्ग आपल्याला देत राहतो, कधी घेत नाही. आणि निसर्गानं खरंच आपल्याला सगळ्यांना दिलेलं आहे. आपण स्वतःहून काय आतापर्यंत नाही आणलं आणि निसर्ग दिला, आपण आज जगतोय. निसर्ग बिना कुछ नहीं है, वो सबसे बड़ी चीज है.